कवठेमहांकाळ तालुक्यात कुची इथं पिराच्या खोऱ्यात डोंगराला आग लागल्यानं मोठं नुकसान झालं. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं आणि अग्निशमन दलाच्या सहाय्यानं आग आटोक्यात आणली. वडगाव सीमेवर असलेल्या पिराच्या खोरे या भागात अज्ञात व्यक्तीनं आग लावल्यानं डोंगर परिसरात मोठ्या प्रमाणात आग पसरली. ही माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली आणि आग विझवायला सुरुवात केली. आग वेगानं पसरल्यानं आग आटोक्यात आणण्यासाठी वन विभाग आणि ग्रामस्थांच्या मदतीनं प्रयत्न सुरू केले. तासगाव येथील अग्निशमन दलाच्या गाड्या मदतीला आल्या. सुमारे 2-3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणायला यश आलं. सांगलीचे वनक्षेत्रपाल SB Sonwadekar यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ दंडोबा इथले अधिकारी कर्मचारी वनपाल कोळी, काकतीकर, मायनीकर, पाटील, मधुकर कोळी, अर्जुन शिनगारे या वन अधिकाऱ्यांबरोबरच कुची गावातल्या ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीचं कारण अस्पष्ट असल्यानं अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात येणार असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या आगीमुळे शेतकऱ्यांच्या नारळाची झाडं, ऊसाची शेती, आंब्याची बाग, द्राक्षबाग, केबल्स, बागेतल्या पाण्याच्या पाईप्स यांचं लाखोंच्या पटीत नुकसान झाल्याचं उपस्थितांदरम्यान चर्चा सुरू होती. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.